हाय, हॅलो, नमस्कार. मी आपला मित्र RJ ऋष आणि मंडळी, आपण असतो माझ्यासोबत खुश आणि आपण बघताय RJ Rushi Entertainment हा यूट्यूब चॅनेल. तर आज मी बोलणार आहे ते म्हणजे रवींद्रचंद्र अश्विनबद्दल. मित्रांनो बघा, फिरकी गोलंदाजी हे भारतीय संघाचं प्रमुख अस्त्र कायमपासून पूर्वीपासून राहिलेलं आहे. ते म्हणजे मग भीषण सिंग बेदींपासून ते अनिल कुंबळेंपर्यंत आणि हरभजन सिंगपासून ते काल रविचंद्रन अश्विनपर्यंत. काल रविचंद्रन अश्विननं क्रिकेटमधून संन्याशीची निवृत्तीची घोषणा केली आणि भारतीय संघाला रामराम ठोकला. पण खरंच रवींद्रचंद्र अश्विनला रिटायरमेंट घ्यायची होती का, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि काल ज्यावेळेस त्यानं निवृत्तीची घोषणा घेतली त्यानंतर मात्र त्याच्या चाहत्यांना हा अचानक धक्का बसला. 2010 साली रवींद्रचंद्र अश्विननं भारतीय संघासाठी एक दिवसीय क्रिकेटमधून पदार्पण केलं होतं आणि 400पेक्षा जास्त विकेट टेस्ट क्रिकेटमध्ये रवींद्रचंद्र अश्विनने घेतल्या होत्या भारतीय संघासाठी. मात्र तो काल अगदी चालू सिरीजमधून त्यानं रिटायरमेंटची घोषणा केली. या पाठीमागची काही थोडक्यात कारणं जर बघितली तर खरंच भारतीय संघाचा कॅप्टन रोहित शर्मा याबरोबर मिसगाईड किंवा मिसकम्युनिकेशन रवींद्रचंद्रनचं दिसलं का, अश्विनचं दिसलं का, किंवा भारतीय टीमचा कोच राहुल द्रविड बरोबरीत कुठे काही गोष्टी बिनसल्या का, यामुळे रवींद्रचंद्र अश्विननं रिटायरमेंट घेतली का, किंवा मग अजून 1-2 वर्ष अश्विननं खेळायला पाहिजे होतं का? काय वाटतं तुम्हाला या गोष्टींवरती? ज्या कमेंट आहेत त्यात सुद्धा मला तुम्ही कमेंट करून सांगा. मात्र लक्षात घ्या, 38 वर्षाचा अश्विन हा क्रिकेटमधून किंवा भारतीय संघामधून बाहेर निघतो. अनिल कुंबळेंनी 38 वर्षाच्या असताना भारतीय टीममधून रिटायरमेंट घेतली होती. मात्र प्रामुख्याने एक गोष्ट जर आपण बघितली तर गेल्या काही दिवसामध्ये अश्विनचा जो परफॉर्मन्स होता किंवा जो खेळ रवींद्रचंद्रन अश्विनचा होता तो त्याला करता येत नव्हता, थोडासा आउट ऑफ फॉर्म दिसत होता. त्यामुळे कुठेतरी फक्त डगआउटमध्ये बसून राहण्यापेक्षा निवृत्ती घेतलेली बरी का, हे असं अश्विनला वाटलं असावं का? कारण वॉशिंग्टन सुंदर बरोबर भारतीय संघ पुढे येतोय हे आता आपल्याला बघायला मिळतंय. आणि जे फिरकी गोलंदाजीचं जे डिपार्टमेंट आहे तिथे कुठेतरी चुरस रंगलेली आहे आणि रवींद्रचंद्रन अश्विनच्या जागेवरती वॉशिंग्टन सुंदर पुढे खेळताना दिसतोय आणि त्यामुळे 38 वर्ष म्हणजे हे वय त्या मानानं बरंच झालं. त्यामुळे काढून टाकण्यापेक्षा आपणच स्वतः बाहेर निघलेलं बरं का, हा सुद्धा अश्विननं विचार केलेला असावा का? या गोष्टीवरती तुम्हाला काय वाटतं? मात्र रवींद्रचंद्रन अश्विनची एक गोष्ट मात्र कायम बघायला मिळाली ती म्हणजे त्याची गोलंदाजी आणि त्याचबरोबरीत रवींद्रचंद्रन अश्विनचं असणारे बॅटिंग. गोलंदाजी तर त्यांनी उत्तम केलीच, मात्र अश्विननं कित्येक वेळा फलंदाजीच्या जोरावरती सुद्धा भारतीय संघाला तारलेलं आहे. MS Dhoni आणि अश्विनची जोडी IPL मध्ये चर्चेत राहिली. 2014 साली आपण बघितलं होतं एका टीममधून चेन्नईमधून खेळताना आर अश्विन आणि MS धोनींना. त्यामुळे IPL मध्ये सुद्धा आर अश्विनच्या विकेट आपल्याला बघायला मिळाल्या. हा अश्विन भारतीय संघामधून बाहेर पडतोय, या पाठीमागे कारण काही असू द्या, मात्र भारतीय संघ आर अश्विनला काय मिस करेल आणि त्याचे चाहते सुद्धा मिस करतील. तर आर अश्विन याबद्दलची ही माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणण्याचा प्रयत्न केला. धन्यवाद.